नमस्कार, अर्चना आर्ट चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीने पावभाजी कशी बनवायची ही पावभाजीची रेसिपी घेऊन आलेली आहे. चला तर बघूया पावभाजीसाठी लागणारे साहित्य. पावभाजीसाठी घेतलेले आहे मी 1 वाटी शिमला मिरची, 1 वाटी कोबी, 1 वाटी कट केलेले आलू, 1 वाटी कांदा, 1 वाटी टोमॅटो आणि 1 वाटी बीट घेतलेले आहे. ते मी खिसून घेतलेले आहे. आणखी आपल्याला मसाले लागणार आहे, ते मी भाजी बनवताना तुम्हाला सांगणार आहे. चला तर पाहूया पावभाजी, झटपट पावभाजी कशी बनवायची. तर इथे आपण पावभाजी कुकरमध्ये बनवणार आहे. कुकरमध्ये ही पावभाजी आपली झटपट बनणार आहे. कुकरमध्ये पावभाजी बनवल्यामुळे आपल्याला परत परत त्याला फोडणी द्यायची गरज नाही आहे. तर इथं मी कुकरमध्ये बटर वापरत आहे, बटरमध्ये फोडणी देत आहे. तर इथं मी बटर टाकून घेत आहे. 2 चमचेच्या आसपास मी बटर टाकत आहे. बटर पूर्ण मेल्ट होऊ द्यायचे आणि नंतर त्यामध्ये आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा थोडा ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हलवत राहायचा आहे. इथे आपण आलं लसूण पेस्ट टाकणार आहे. लालसर कांदा झाल्यानंतर आपण त्यात आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे. आता आपण त्यात मसाले टाकून घेऊया. 1 चमचा हळद, 1 चमचा धने पावडर, 2 चमचे लाल तिखट, आणि इथं मी एव्हरेस्टचा पावभाजी मसाला वापरत आहे. एव्हरेस्टचा पावभाजी मसाला हा मी 2 चमचे घेत आहे. आणि हे व्यवस्थित परतून घेऊया.
बटरच्या ऐवजी तुम्ही तेलही वापरलं तरी चालेल. आता इथे आपण भाज्या टाकून घेणार आहोत. इथे मी शिमला मिरची टाकलेली आहे. पावभाजीला आपण कांदा आणि आलं लसूण पेस्टचा जास्त प्रमाणात वापर करायला हवा, त्याने आपली पावभाजी टेस्टी बनते. इथे मी एक वाटी टोमॅटो टाकून घेत आहे. एक वाटी कोबी टाकून घेत आहे. आणि कट केलेले स्वच्छ धुवून घेतलेले आलू टाकत आहे. इथं मी सर्व भाज्या समप्रमाणात घेतलेल्या आहे आणि चवीनुसार तिखट वगैरे टाकत आहे. इथे मी किसून घेतलेला बीट टाकत आहे. बीटाने आपल्या पावभाजीला छान नॅचरल कलर येतो आणि छान लाल आपली पावभाजी दिसते. बघा, या पावभाजीला परतत राहायचे आहे आपल्याला. ही झटपट बनणारी पावभाजी आहे. या पावभाजीला आपल्याला परत फोडणी वगैरे द्यायची गरज नाही. आता इथे मी गरम पाणी टाकत आहे. जेवढं आपलं पावभाजीचं मिश्रण होते त्याच्या 3 पट इथे आपल्याला पाणी टाकायचे आहे. इथे मी 3 ग्लास पाणी टाकलेले आहे आणि यावर पुन्हा एकदा थोडंसं बटर टाकत आहे आणि चवीनुसार मीठ. परत परतून घ्यायचे आणि कुकरचे झाकण लावून आपल्याला मंद आचेवर 3 शिट्ट्या येऊ द्यायच्या आहेत. कुकरमध्ये आपली पावभाजी झटपट बनते. बघा, इथं आपली पावभाजी बनवून तयार आहे. आता हे मॅशरने मॅश करून घ्यायचे आहे. थोडं पाण्याचं प्रमाण तुम्हाला जास्त दिसत आहे, पण एक दणकून उकडी येऊ द्यायची आहे आपल्याला. परत उकडी आल्यानंतर थोडं भाजीला घट्टपणा येईल आणि आपलं जास्त झालेलं पाणी आपल्याला व्यवस्थित वाटेल. थोड्या वेळाने पावभाजीला घट्टपणा येईल. एक चांगली उकडी आणून घेऊया आपण पावभाजीला परत एकदा आणि थोडं बटर टाकून घेतलेलं आहे परत.
बघा, आपली पावभाजी बनवून तयार आहे. या पावभाजीला परत तडका द्यायची गरज नाही आहे, परत फोडणी पण घालायची गरज नाही. हे पावभाजी डायरेक्ट आपण सर्व करू शकतो. बघा, आपली पावभाजी बनवून रेडी आहे. तर माझी ही पावभाजीची झटपट रेसिपी कशी वाटली नक्की ट्राय करा, नक्की शेअर करा आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या पावभाजीचा रंग खूप छान आलेला आहे, एकदम रेस्टॉरंट स्टाईल आपली ही पावभाजी झालेली आहे, खूप टेस्टी झालेली आहे आणि विशेष म्हणजे ही पावभाजी झटपट बनलेली आहे. अगदी झटपट बनणारी रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. माझी रेसिपी कशी वाटली आणि माझी रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.